न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग केली तर भारत आता सहन करणार नाहीये. पाकिस्तानने आता फक्त हल्ला करू दे, भारत तयारीतच आहे. पाकमध्ये घुसून त्यांच्या एअरबेसवर भारताने तलाव खोदलाय. नक्की हे सगळे चोवीस तासाचे अपडेट्स काय आहेत हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर देशात बारा मेची सकाळ कशी होती? मागील पाच ते सात दिवसांच्या तुलनेत शांत होती. गेल्या कित्येक रात्रींचा क्रम तुटलाय. सीमावर्ती भागात पाकिस्तानी ड्रोन दिसले नाहीये. तसेच भारतीय सैन्याने केलेल्या प्रत्युत्तराच्या कारवाईबद्दल सूत्रांचा हवाला देत कोणतेही वृत्त प्रकाशित झाले नाहीये. पण या सर्वात सैन्याशी संबंधित एक महत्त्वाची बातमी आली. बातमी अशी होती की अकरा मे प्रमाणेच बारा मेच्या दुपारी देखील डीजीएमओ देशाला काहीतरी सांगणार आहेत. त्यांची पत्रकार परिषद दुपारी अडीच वाजता होणार आहे आणि हे जसं कळलं तसं बरोबर अडीच वाजता टीव्ही स्क्रीनवर चार परिचित चेहरे दिसले. भारतीय लष्कराचे D G M O lieutenant general Rajiv Ghai, D G air ops air marshal Awadhesh Bharti, D G naval ऑपरेशन्सचे vice admiral N Pramod आणि एडीजी एस पीचे मेजर जनरल एस एस शारदा हे चेहरे तेव्हा आपल्या स्क्रीनवरती आले, पत्रकार परिषद घेण्यासाठी आले. या अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा उघडपणे पाकिस्तानचे काय नुकसान झालंय हे सांगितलं. आता हे सांगणं गरजेचं होतं कारण की पाकिस्तान त्यांचा एक अजेंडा जो होता तो त्यांच्याकडून सेट करत होता, मात्र भारताकडून काय उत्तर आहे या सगळ्या गोष्टींवरती हेच सांगण्यासाठी, त्यांचं काय नुकसान आहे हेच सांगण्यासाठी हे तिन्ही महत्वाचे जे डीजीएमओ आहेत ते समोर आले आणि त्यांनी एकूणच माहिती देण्यास सुरुवात केली. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानचं काय काय नुकसान झालंय हे पुराव्यांसह त्यांनी समोर आणलं. एअर मार्शल भारती म्हणाले की स-, पाकिस्तानी सैन्याने दहशतवाद्यांच्या मदतीसाठी हस्तक्षेप केला ही लज्जास्पद बाब आहे. आमची लढाई ही दहशतवादाविरुद्ध आणि दहशतवाद्यांशी होती, म्हणूनच सात मे रोजी आम्ही फक्त दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला, पण दुर्दैवाने पाकिस्तानी सैन्याने दहशतवाद्यांना पाठिंबा देणं हे योग्य मानलं. नक्की ते काय म्हणालेत हे आपण आता सविस्तर पाहूया.
दोस्तों, हमारी लड़ाई आतंकवाद और आतंकवादियों के खिलाफ थी, इसलिए सात मई को हमने केवल आतंकवादी ठिकानों पर ही हमला किया था। पर अफसोस इस बात का है कि पाकिस्तानी सेना ने आतंकवादियों का साथ देना उचित समझा और इस लड़ाई को अपनी लड़ाई बना ली। इस परिस्थिति में हमारी जवाबी कार्यवाही अत्यंत आवश्यक थी और इसमें उनका जो भी नुकसान हुआ वे खुद इसके लिए जिम्मेदार हैं।
हमारी तरफ से हमारी एयर डिफेंस सिस्टम्स देश के लिए दीवार की तरह खड़ी थी और इसको भेदना दुश्मन के लिए नामुमकिन था.
एअर मार्शल यांनी भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेतील छोट्या मोठ्या सर्व गोष्टी सांगितल्या. या बहुस्तरीय प्रणालीने हवेत शत्रूची क्षेपणास्त्रे म्हणजे मिसाईल आणि ड्रोन कसे नष्ट केलेत ते देखील त्यांनी सांगितलं. त्याची चित्रेही यावेळी दाखवण्यात आली या पत्रकार परिषदेमध्ये. आणि त्यात काय आढळलं तर चीनी बनावटीच्या पी एल पंधरा क्षेपणास्त्रांचे म्हणजेच मिसाईलचे जप्त केलेले तुकडे ति-, तिकडे आढळले. तुर्कीमध्ये बनवलेल्या ड्रोनचे वापरलेले जे तुकडे देखील होते ते दी-, ते देखील तिथे पडलेले होते. आता नक्की काय आहे, नक्की काय सापडलंय ते इमेजेस सकट आपल्याला डीजीएमओ यांनी सांगितलंय, ते देखील आता आपण पाहूया.
We have talked about the loiter munitions and the unmanned aerial systems, and here are some of the glimpses of those systems which we have brought down. To your right, with the right undercarriage or the wheel, you can see is the Yiha system, which is of Chinese origin with Pakistan. You can see some quadcopters and you can see one odd Sonka drone hanging by the wire. All these have been brought down by our trained crew and air defense systems. और जहां तक ये ड्रोन, टर्किश ड्रोन्स का सवाल है, आपने देखा किस तरह के रेकेज यहाँ पे फोटोग्राफ्स हमने दिखाए हैं, चाहे वो टर्किश ड्रोन्स हो या और कहीं के भी ड्रोन्स हो. हमारे काउंटर यूएस सिस्टम्स, हमारे ट्रेन्ड एयर डिफेंस ऑपरेटर्स पूरी तरह सक्षम हैं और हमारे देश की जो इंडिजिनस कैपेबिलिटी है काउंटर यूएस के लिए, उसने दिखा दिया है कि चाहे किसी भी तरह की टेक्नोलॉजी आ जाए, हम उसको काउंटर करने के लिए तैयार हैं. और मुझे बोलने की ज़्यादा ज़रूरत नहीं है, आपने खुद ही अपनी आंखों से देखा है हमने इनका क्या हश्र किया है. धन्यवाद.
या सर्वात पाकिस्तानचे दावे हे लक्षवेधी ठरले, कारण सगळे दावे हे फोल होते, खोटे होते. त्यांनी म्हटलं आमच्या लष्करी तळांना भारतीय सैन्याने लक्ष्य केलं. याच दाव्यामुळे ते विनोदाचा विषय बनून राहिले. लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी हे कसे दावे केलेत ते खोटे आहेत हे देखील या पत्रकार परिषदेत उघड केलं. तसेच भारताची हवाई संरक्षण प्रणाली लेअरिंग ही देखील त्यांनी स्पष्ट केली, कशी, अ, कशा प्रकारे आपली ही प्रणाली काम करते ते त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेत इतरही काही गोष्टी देखील घडल्यात. डीजीएमओंनी सांगितले की भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या लष्करी हवाई तळांचे मोठे नुकसान केले. एक नुकसानीचा व्हिडिओ देखील यावेळी त्यांनी दाखवला. डीजीएमओ म्हणाले हा व्हिडिओ त्यांना माध्यमांकडूनच मिळालाय. यामध्ये पाकिस्तानचे रहीम यार खान विमानतळ जे आहे ते दिसतंय, जिकडे धावपट्टीवर एक मोठा खड्डा आहे. सोशल मीडियावरील लोक म्हणत आहेत की जर ते पाण्याने भरले तर त्याचा तलाव होईल, पण सोशल मीडियावरील लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे, जर त्यांचं पाणी थांबलंय, पाकिस्तानचं पाणी थांबलंय, तर पाणी भरण्याबद्दल बोलणे हा एक प्रकारचा विनोदच आहे.
नक्की याबाबत काय बाईट आहे, काय माहिती आहे ते देखील आपण, आपण पाहूया.
Most of you would have already seen the effect of these strikes on ground, courtesy the large number of videos and photographs being circulated in the media. A few representative examples from the open source are now being shown to you on the screen. In fact, two of them. This is the strike on the Noor Khan Air Base. And you can see the effect. I'm sure most of you have seen the video. I have also picked it up from your sources only.
तुम्हाला एकूणच सैन्याशी संबंधित अपडेट सांगण्याचा प्रयत्न मी केला, पण आता महत्त्वाचं म्हणजे बारा मेच्या रात्री आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलंय. या दरम्यान त्यांनी महत्त्वाचे निर्णय आणि पाकिस्तानला मोठा इशारा दिलाय. त्यातील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, पॉइंटर्स जे आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, पाकिस्तानला भीक मागावी लागली आणि वचन द्यावे लागले की यापुढे ते कोणतेही दहशतवादी कारवाया किंवा लष्करी वाय-, अ, कारवाया करण्याचे धाडस करणार नाही. पाकिस्तानने डीजीएमओ पातळीवर संपर्क, अ, संपर्क साधला, म्हणजे जशी जी माहिती मिळत होती ती खरी होती की पाकिस्तानने आपल्या जे भारताचे डीजीएमओ आहेत त्यांना, अ, कॉलवरती हॉट, हॉट कॉलिंग जी असते, हॉट, अ, फोन करतात, हॉट कॉलिंग करतात, त्या प्रकारे, अ, त्यांनी संवाद साधला आणि त्यानंतर भारताने ही युद्धबंदी लागू केली. याशिवाय पंतप्रधानांनी इतर अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की आता ऑपरेशन सिंदूर हे एक सामान्य ऑपरेशन झालेलं आहे. सामान्य म्हणजे काय, तर इकडे त्यांना सांगण्याचा उद्देश हा आहे की जर दहशतवादी हल्ला झाला तर पाकिस्तानमध्ये घुसून अशी कारवाई होतच राहणार आहे. याची सविस्तर माहिती देताना ते म्हणाले की जर दहशतवादाविरुद्ध कारवाई केली नाही, पाकिस्तानने ही कारवाई जर केली नाही तर भारत प्रत्येक दहशतवादी हल्ल्याला योग्य प्रत्युत्तर देईल. महत्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांनी अणुबॉम्बच्या नावाने जे ब्लॅकमेल करत, केलं जातं ते सहन केलं जाणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग सहन केली जाणार नाही असं महत्वाचं वक्तव्य हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आता पंतप्रधान यांनी अणुबॉम्ब संबंधित अशी माहिती देणं हे किंवा असं वक्तव्य करणं हे महत्वाचं आहे, कारण भारताला डीजीएमओ यांच्याकडे अशी कोणती धमकी आलेली का हा प्रश्न सध्या माध्यमांमधून विचारला जातोय. पुढे पंतप्रधान म्हणाले की दहशतवाद पुरस्कृत सरकारे आणि दहशतवाद्यांच्या आकांना वेगवेगळं पाहिलं जाणार नाही, म्हणजेच पाकिस्तान सरकार, पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद या तिघांनाही एकाच दृष्टिकोनातून पाहिले जाईल असं त्यांनी यावेळी म्हटलंय.
पुढे पंतप्रधानांनी मेड इन इंडिया शस्त्राचे जे शस्त्र बनतात त्यांच्या उत्कृष्टतेवरतीही उल्लेख केलाय आणि शेवटी स्पष्ट केले की दहशतवादासोबत चर्चा आणि व्यापार एका वेळेला चालणार नाही, रक्त आणि पाणी एकाच वेळेला वाहणार नाही. म्हणजे जर तुम्ही भारतावर हल्ला करताय तर त्याच वेळेला तुम्हाला भारताकडून पाणी मिळेल असे काही होणार नाहीये. ही अशी महत्वाची वक्तव्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. एकंदरीत पाकिस्तानला इशारा दिलाय आणि या सगळ्यात आकर्षण ठरली ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांची भूमिका, यांचे वक्तव्य. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी लाईव्ह यायच्या अगोदर काहीच मिनिटांपूर्वी स्वतः डोनाल्ड ट्रम्प लाईव्ह आलेले. त्यांनी काल माध्यमांना संबोधित केलं आणि पुन्हा अमेरिकेची स्तुती केली, लाल घोटेपणा केला. त्यांनी म्हटलं की आम्ही भारत आणि पाकिस्तानला सांगितले की जर त्यांना आमच्यासोबत म्हणजेच अमेरिकेसोबत व्यापार करायचा असेल तर त्यांना संवादाच्या मार्गावर यावं लागेल. आणि यातून ट्रम्प वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतायत की युद्धबंदी ही त्यांच्या मध्यस्थीमुळे, त्यांच्या पुढाकारामुळे किंवा त्यांच्या दबावामुळे झाली आहे. तर भारताने वारंवार इतर कोणत्याही पक्षाची मध्यस्थी झाली नाहीये हे असं म्हटलेलं आहे, कुठेच अमेरिकेचा उल्लेख केलेला नाहीये. मात्र ट्रम्प यांनी परमाणु युद्ध रोखल्याचा दावा केलाय. हे युद्ध थांबवण्याचं त्यांनी क्रेडिट घेतलंय आणि हे युद्ध थांबवण्यासाठी त्यांनी व्यापार हा पर्याय निवडला असं म्हटलंय त्यांनी स्वतः. जर तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर व्यापार करणार नाही ही नीती अवलंबून त्यांनी हे युद्ध थांबवल्याचं एक वक्तव्य केलंय. व्हिडिओच्या शेवटी महत्वाची माहिती म्हणजे ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाहीये, ते फक्त स्थगित केलंय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. त्यामुळे पुढे आता या गोष्टी कुठपर्यंत जात आहेत, याचा परिणाम काय होणार, भारताने पाकिस्तानवरच्या कारवाईतून काय साधलंय हे लवकरच आपल्याला कळेल. दरम्यान अशी ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.